OS news, प्रवास सत्याचा.
शिर्डी नगरीची नगरपंचायतकडून शिर्डी नगर परिषदेकडे वाटचाल आणि आगामी निवडणुकांकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. अशातच कोण असेल नगराध्यक्ष पदाचा दावेदार ही चर्चा होणं स्वाभाविकच. त्यातच नुकत्याच झालेल्या राजवाडा प्रतिष्ठानचे संस्थापक सचिन गायकवाड यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमात राजवाडा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक कैलास बापू कोते, माजी उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके, निलेश दादा कोते यांसह मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. तुडुंब गर्दी संपन्न झालेला हा भव्य सोहळा विविध कारणांनी आणि राजकीय भाषणांनी गाजला. त्यात विशेष चर्चा झाली ती दत्तू कोते उर्फ छोटे बापू यांच्या भाषणाची. नेहमीच आपल्या मिश्किल शैलीत उपस्थितांना खळखळून हसविणारे छोटे बापू काय भाषण करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. तर अल्पावधीतच आपल्या सामाजिक कार्याने शिर्डीतील सर्वच उपनगरांमधील तरुणांच्या हृदयावर अधिराज्य गाजविणारे राजवाडा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक छोटे बापू भाषणाला उभे राहण्यापूर्वी सूत्रसंचालन करणाऱ्या गौतम पगार यांनी छोटे बापूंचा उल्लेख भावी नगराध्यक्ष करताच डॉक्टर सुजय विखे यांनी देखील त्यावर लागलीच प्रतिक्रिया देत नगरसेवक पण नाही थेट नगराध्यक्ष असं म्हणत सुजय विखेंसह उपस्थितांनी खळखळून हसत दाद दिली. त्यानंतर उपस्थितांना छोटे बापू यांच्या त्यावरील उत्तराची अपेक्षा होती. मात्र छोटे बापूंनी त्या विषयाला बगल देत सचिन गायकवाड आणि नितीन धीवर यांना राम लक्ष्मणाची जोडी संबोधत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मात्र कार्यक्रमानंतर व्यासपीठावर छोट्या बापूंच्या भावी नगराध्यक्ष पदाची चर्चा उपस्थितांमध्ये रंगल्याचं दिसून आलंय.
नगरीमध्ये आदरणीय जिल्ह्याचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा होत असताना काल परवा सचिन भाऊ आणि नितीन भाऊंनी सांगितलं का दादांनी खूप वेळेनंतर आम्हाला पहिल्यांदा वेळ दिली. दादांच्या वेळेसाठी प्रतीक्षेत खूप दिवसापासून वाट पाहत होते दोघंही, जशी ती राम लक्ष्मणाची जोडी आहे असं म्हणायला हरकत नाही. पण त्यानंतर दादांनी त्यांना वेळ दिला. प्रथमतः मी त्यांच्या दोघांच्या वतीनं का दादांचं खूप अभिनंदन करतो. दादा, खूप दिवसाचे ते दोघं जण तुमच्या वेळेची प्रतीक्षेत होते. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, पण दादा या दोघांचंही काम या सामाजिक कामामध्ये शिर्डी शहरामध्ये सर्वसामान्यांच्या, सर्वांच्या व्यापाऱ्यांपासून सर्वसामान्यांपर्यंत सर्वांशी चांगली नात्याची नाळ यांनी जोडलेली आहे. आज कुठेही गेलं तर यांना कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर प्रेमाने यांना एक वेगळाच रिस्पेक्ट भेटतो. तर त्यांनी आज समाजामध्ये खूप चांगलं नाव कमवलेलं आहे. आज मी आमचे लाडके मित्र सचिन भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. साईबाबा त्यांचे संपूर्ण स्वप्न पूर्ण करो एवढी साईंचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.